कवठेमहांकाळ येथील डॉ. म्हेत्रे यांच्या घरावर CBIची खोटी धाड, 1 कोटीचा मुद्देमाल हस्तगत. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात BNS कलम 204, 205, 318/4, 319/2, 3/5 अन्वये डॉक्टर जगन्नाथ धोंडीराम म्हेत्रे, वय 69 वर्षे, राहणार झोरेवाडी रोड, काळे प्लॉट, कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी 1 दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वय 25 वर्षे, राहणार Kakade park, building number F1, Chinchwad, Pune. 2 Parth Mahesh Mohite, वय 25 वर्षे, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. 3 साई दीपक मोहिते, वय 23 वर्षे, राहणार प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. 4 महेश रघुनाथ शिंदे, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई, परागंदा. 5 अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, परागंदा. 6 शकील पटेल, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, परागंदा. 7 आदित्य मोरे, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, परागंदा. पैकी 3 आरोपींना ताब्यात घेतले असून 4 आरोपी फरार झाले आहेत. दिनांक 14/9/2025 रोजी रात्री 11 वाजता ते 12 वाजण्याच्या दरम्यान कवठेमहांकाळ येथे राहणारे फिर्यादी यांचे राहते घरी अनोळखी 3 पुरुष व 1 महिला यांनी इन्कमटॅक्स ऑफिस मुंबई येथील अधिकारी असल्याचे भासवून तोतयागिरी करून फिर्यादी यांच्याकडील एकूण 1410 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, बिस्किटे व 15,60,000 रुपये रोख रक्कम याची फसवणूक करून ते घेऊन गेल्याने त्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेस वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तरीही कसोशीने प्रयत्न करून तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर गुन्ह्यातील संशयित महिला ही पुणे येथे असल्याचे निष्पन्न झाल्याने तात्काळ महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार व स्थानिक गुन्हे शाखाकडील स्टाफ यांचे पथक तयार करून पुणे येथे जाऊन महिला नामे दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वय 25 वर्षे, राहणार Kakade park, building number F1, Chinchwad, Pune हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे तपास केला असता तिने वर दाखल गुन्हे तिचे इतर साथीदारासोबत मिळून केला असल्याचे कबूल करून तिचे इतर साथीदारांचे ठावठिकाण्याबाबत उपयुक्त माहिती दिली. तत्काळ सदर संशयित महिलेने दिलेल्या माहितीप्रमाणे इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके रवाना करून त्यांचा शोध घेत असताना प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे संशयित आरोपी नामे पार्थ महेश मोहिते, वय 25 वर्षे, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर व साई दीपक मोहिते, वय 23 वर्षे, राहणार प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांना सापळा रचून शिताफीने.